जसं की दीपावली हा सण लवकरच येतो, त्यासाठी आपल्याला काय लागतं? फराळ.
खास करून महिला गृहउद्योग, जे की लेडीज आपल्या घरी टेस्टी आणि खुसखुशीत स्मूथ बेस्ट करंजी इकडे तुम्ही तुम्हाला पाहायला मिळेल, ही करंजी आहे.
ओके, कोण
ही पंचधान्य लाडू आहे, ही पाच प्रकारची सँडविच बाकरवडी आहे.
पंचधान्य. ओके ओके, सँडविच भाकरवडी पण आहे.
ही चकली जी आहे गोल चकली, ही नाचणी चिप्स आहे, सोया चिप्स आहे, मकाई चिप्स आहे, ज्वारी फरसाणचे सगळं आहे, मिक्स फरसाण आहे.
ओके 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 ओके, समोसा सुद्धा बनतो तुमच्याकडे.
हा लक्ष्मी हो आपला स्पेशल आणि सगळ्यात जास्त चालणारा आयटम आपला मेथी लाडू.
ओके
हे बघा, हे आपण छोटे छोटे पॅकेट करायला चिप्स आहे. आपल्याकडे स्पेशल जो घरी आवडत नाही, आवडीने खाता, दिवाळीला खास स्पेशली ऑफर देतोय आपल्या ग्राहकांसाठी स्पेशली चारशे पंचावन्न मध्ये सहा प्रकार देतोय, पदार्थ देतोय.
ओके
यासोबतच एक खाकरा जो आहे, जो हेल्दी असतो, तो सुद्धा आपल्याकडे मेथीचा आहे, मेथी मसाला आहे.
ओके ओके, टेस्ट चांगली आहे एकदम आणि गोड पण जास्त नाही आहे आणि सोबतच एकदम सॉफ्ट आहे, खाल्ल्यावर लगेच तुटतो. आता जे प्रेग्नेंट लेडी आहेत त्यांना खूप फायदेशीर आहे हा लाडू आणि सोबतच तुपामध्ये बनलेला आहे, कुठला तेलामध्ये बनलेला नाही आहे. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझं नाव आहे रोहन किशोर दुरे. स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. जसं की दीपावली हा सण लवकरच येतो, त्यासाठी आपल्याला काय लागतं? फराळ. फराळ तर खायला लागतो, बरोबर आहे. त्यासाठी आपण आलो जोगेश्वरी पूर्वेला विद्या काकी महिला गृहोद्योग या ठिकाणी. या ठिकाणी तुम्हाला फराळांचे बरेच सारे व्हरायटी पाहायला मिळतात. सोबतच हे जे फराळ आहे तुम्हाला प्युअर हेल्दी मिळणार आहेत आणि हे जे फराळ आहे घरगुती तुम्हाला बनवून मिळणार आहेत. आजच्या धावपळीमध्ये प्रत्येकाला फराळ बनवणे पॉसिबल नसतं. सोबतच काही जे बॅचलर राहतात त्यांना घराचा फराळ, घरगुती फराळ खायची खूप इच्छा वाटते, तर त्यासाठी या ठिकाणी बरेच सारे तुम्हाला फराळाची व्हरायटी मिळतात. ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. तर जास्त वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर भेटूया आपण मग व्हिडिओमध्ये. तर समोर तुम्ही पाहू शकता मयूर एंटरप्राइजेस आहे, त्याच्या एक्झॅक्टली अपोजिटला आहे विद्या काकी. नमस्कार दादा, तर माझं नाव आहे रोहन किशोर धुरी, तर आपल्या चॅनलचं नाव आहे Tejasvini & Rohan vlog. तर सर्वात पहिलं आपलं नाव सांगा ना.
माझं नाव उमेश वाणी.
ओके, आणि आपल्याकडे एक्झॅक्टली फराळ बोलतात, तुमच्याकडे फराळ स्पेशली मिळतात. आता आता सुरू केलं ना तुम्ही जस्ट?
हो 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 हो
ओके, यावर्षी सुरू केलेलं आहे. तर आपल्याकडे फराळमध्ये काय काय व्हरायटी मिळतात आणि एक्झॅक्टली तुमच्याकडे स्पेशालिटी काय फराळमध्ये ते आम्हाला थोडक्यात सांगा.
हो नक्कीच. आम्ही विद्या काकी होममेड फूड्स म्हणून आहे, खास करून महिला गृहउद्योग, जे की लेडीज आपल्या घरी जे घरचं काम उरकून जो वेळ वाचतो त्या वेळेमध्ये घरचा फराळ आम्ही वर्षभर बनवतो आणि तो इथं आम्ही सेल करतो.
ओके ओके ओके
तर आमच्याकडे जे स्पेशल आहे खास करून चकली, करंजी, शंकरपाळी, तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्याच्यासोबत फरसाण आहे, चिवडा आहे, केळी वेफर्स आहेत, बटाटा वेफर्स आहेत, बऱ्याच व्हरायटी आहेत. त्यासोबत लाडू जे आहे स्पेशली की मुंगाचे लाडू, डिंकाचे लाडू, मेथीचे लाडू, मुग बेसनचे लाडू, हे सगळे रवा लाडू, हे सगळे तुपातले, साजूक तुपातले लाडू आहेत जे आम्ही इथं प्रोव्हाइड करतो.
ओके, मग दाखवायला की सुरुवात करा ना तुम्ही माझा.
चालेल ना? हा, ही चकली, ही भाजणीची चकली जी आपली महाराष्ट्रीयन फूड स्पेशल असते, जी प्रत्येक मराठी घरामध्ये बनते आणि आवडते, आवर्जून खाल्ली जाते, ही आपण बनवतो.
ओके ओके
ही बारा महिने आपल्याकडे असते. त्याच्यानंतर मुंगडाळची चकली ही बेस्ट, म्हणजे जे एज झालेले जे आहेत किंवा ही टेस्टी सगळ्यांना आवडणारी टेस्टी आणि खुसखुशीत स्मूथ बेस्ट अशी मूग डाळीची चकली आहे.
ओके,
मग सोबत शंकरपाळी,
शंकरपाळी पण मिळून जाणार तुमच्याकडे.
शंकरपाळी आहे, मग कचोरी सुद्धा आहे.
ओके, आणि याच्यामध्ये कसं तुमच्याकडे म्हणजे फराळ म्हणजे कसं किलो वगैरे कसं एक्झॅक्टली सांगा ना थोडक्यात.
त्याच्यानंतर किलो आपण खूप कमी रेट, जो मार्केटमधला रेट यापेक्षा खूप कमी रेटमध्ये ठेवला आहे आपण.
ओके.
दोनशे वीस रुपये सगळा फरसाण जो आहे, फराळ जो आहे तो दोनशे वीस रुपये किलोने आपण देतो, दोनशे वीस रुपये.
ओके. ओके, फराळमधला कुठलाही असेल दोनशे वीस रुपये किलो बस. ओके
हा, पण करंजी जी आहे ही करंजी थोडीशी महाग आहे आपल्याकडे. महाग म्हणजे ह्याच्या हिशोबाने थोडीशी जास्त आहे, कारण त्यामध्ये ड्रायफ्रुट्स आणि खोबरं, रवा आणि तुपामध्ये ते भाजून वगैरे बनवलेलं जातं, त्यामुळे ते सहाशे रुपये किलो आहे.
okay ओके ओके ओके. आणि अजून काय काय फराळ आहे तुमच्याकडे दाखवा ना.
करंजी इकडे तुम्ही तुम्हाला पाहायला मिळेल, ही करंजी आहे.
ओके
हे लाडू आहे जे पॅकिंग करून ठेवलेले आहेत.
ओके ओके
इकडे लाडूचे जे सगळे आता दिवाळीचं सगळं पॅकिंग करून ठेवलेलं आहे.
ओके. आणि हे कसे लाडूचं कसं आहे एक्झॅक्टली?
ही पंचधान्य लाडू आहे, ही पाच प्रकारचे धान्य ह्यामध्ये आहे.
पंचधान्य, ओके ओके
मग ह्यामध्ये चना, त्याच्यानंतर गहू, ज्वारी, बाजरी असे पाच पाच प्रकारचे धान्य आहेत. हे पंचधान्य आहे.
okay okay
हा रवा, हा बेसन, त्याच्यानंतर ही एक तिलकत्री म्हणून सुद्धा आहे, खूप चांगली टेस्टी आहे तिलकत्री, ही सुद्धा आहे.
okay. तिलकत्री, ओके
त्यानंतर हे ही बाकरवडी, ही सँडविच बाकरवडी आहे.
ओके. भाकरवडी पण आहे. ओके, सँडविच भाकरवडी पण आहे.
हो हो.
ओके
आणि सोबत हे सगळं कुरडई पापड जे आहे वर्षभर आपल्याला लागतं घरामध्ये, ते सुद्धा आपण ठेवतो.
ओके ओके. अजून याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे काय चालतं दरवर्षी?
ही चकली जी आहे गोल चकली, जी आता दिवाळीसाठी रेडी आहे.
ओके ओके, चकली. ओके
आणि ही चिप्स आहेत, ही नाचणी चिप्स आहे, soya chips आहे, मकाई चिप्स आहे, ज्वारी चिप्स आहेत, ही नाचणी चिप्स आहे.
okay ओके
हे जे आपण बाहेरचं जे खातो, जे चिप्स आपण खातो की ते कुरकुरे वगैरे, ते खूप हानिकारक असतं. जे ह्या नाचणी चिप्स आहे, ज्वार चिप्स, जे आपल्या सेहत, आपल्या शरीरासाठी, हे काय ज्वारीचे चिप्स आहेत, हे ज्वारी चिप्स आहेत.
okay ओके. ज्वारीचे पण चिप्स मिळतात तुमच्याकडे? ओके. अरे वा, नाचणी ज्वारी दोन्ही पण मिळून जातील म्हणजे तुमच्याकडे.
हो हो हो.
आणि कसं पॅकेट कसं मिळतंय?
हे पन्नास रुपयाला पॅकेट आहे. हो हो, स्वस्त आणि मस्त हेल्दी.
पन्नास रुपयाला पॅकेट. अरे वा.
बाहेरचं जे कुरकुऱ्यांचे चिप्स खाण्यापेक्षा खूप चांगलं आपल्या लहान मुलांना सगळ्यांसाठी बेस्ट.
ओके. आणि हे पण तुम्ही तुपातच करता पूर्ण?
नाही नाही, हे तुपात नसतं हे, परंतु हे हेल्दी असतं.
नाही. ओके ओके. हा, नाचणी तर हेल्दीच आहे, प्रश्न नाही.
हा, हे तुपात नसतं, हे लाटून आपलं हे केलेलं असतं ते.
नाचणी आणि ज्वारी हेल्दीच आहेत. ओके ओके, लाटून फ्राय होतात ते.
हा,
ओके. त्याच्यानंतर बाकी हे बाकी यांच्याकडे हे पण मिळतील, फरसाण वगैरे पाहिजे असेल तर.
फरसाण आहे, ह्या फरसाणचे सगळं आहे, मिक्स फरसाण आहे.
ओके
हा लक्ष्मी फरसा, लक्ष्मी चिवडा जो आहे तो आहे.
ओके.
बाकी हे लसूण चिवडा आहे, हा गाठिया आहेत, ही मेथीपुरी आहे, नमकपारा आहे.
ते लसूण चिवडा पण मिळून जाईल. ओके, हे मेथी पुरी बोलतात त्याला.
हा, ह्याला मेथीपुरी आहे, हा, जे आपण घर स्वतःचा प्रोडक्ट आपलं.
ओके, हे पण तुमचं स्वतःचं बनवण्याचं आहे. ओके
त्याच्यानंतर हे हे चिवडा पूर्ण प्रकारे हा हा नवरत्न चिवडा खट्टा मिठ्ठा हा जो आहे, हा तिखट तिखा मकाई असं म्हणतात त्याला.
ओके. चिवडे पण वेगळ्या प्रकारचे आहेत ते. ओके
त्यानंतर हा समोसा सुद्धा आहे.
ओके. समोसा सुद्धा बनतो तुमच्याकडे.
हो, हा खूप टेस्टी सेम दोनशे वीस रुपये किलो जे काय फळ, हो दोनशे वीस रुपये किलो.
ओके. आणि हे कसे पॅकेट कसे आहे समोसेचं वगैरे? दोनशे वीस रुपये किलो हे पण. आणि याच्यामध्ये किती तरी किती बसतात समोसे तरी क्वांटिटी?
समोसामध्ये बऱ्यापैकी एका किलोमध्ये साधारणतः चाळीस पंचेचाळीस बसतात.
ओके, पण मिळून जाणार.
हा डाईट चिवडा आहे, हा डाईट चिवडा आहे.
ओके, हा पूर्ण डाएट चिवडा आहे.
त्याच्यानंतर हा ही पापडी आहे.
ओके ओके. बाकी चिवड्यांची बघा व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळतील इथे.
हा
या ठिकाणी पण बरेच सारे चिवडे इथे पाहू शकता तुम्ही. त्याशिवाय इकडे चकली वगैरे पण तुम्हाला मिळून जातील. चकल्या वगैरे पाहिजे, तुकडा चकली बोलतात त्याला. आणि हे काय इकडे दादा?
ती खारी आहेत, मस्का खारी आहे ते.
ओके, मस्का खारी पण मिळतात का तुमच्याकडे?
हा हा मस्का खारी आहे, त्याच्यानंतर मावा टोस्ट आहे.
ओके
ही एक इतकी चांगली क्वालिटी आहे की तुम्हाला ऑइल लागणारच नाही आणि एकदम खुसखुशीत अशी ही आहे.
okay
ही आपण दुसऱ्याकडनं बनवून घेतो, पण quality खूप चांगली आहे म्हणून आपण ठेवलेली आहे.
okay okay
की जे हे केळी चिप्स आहेत हे खूप छान बेस्ट आणि हेल्दी हे बटाटा चिप्स वगैरे आहेत.
okay ओके
खाली खजूर आहे, चॉकलेट्सची व्हरायटी आहे.
ओके, चॉकलेट्स व्हरायटी पण मिळून जाते तुमच्याकडे.
हा हो, आणि खास करून मेथी लाडू जो आहे आपला स्पेशल आणि सगळ्यात जास्त चालणारा आयटम आपला मेथी लाडू. मी प्रत्येकाला आव्हान करेन तुम्ही या, म्हणजे स्वागत आहे तुमचं, या टेस्ट करा, तुम्हाला नक्की आवडेल, घरासाठी तुमच्यासाठी खूप चांगलं आहे.
बाकी अजून काय मिळतं तुमच्याकडे त्या व्यतिरिक्त?
मग फराळ, हे फराळी चिवडा आहे.
ओके, फराळी चिवडा पण मिळून जाईल.
बाकी मग करेला चिप्स सुद्धा आहेत आपल्याकडं.
ओके, करेला चिप्स पण मिळून जातील.
करेला चिप्स हे बघा, हे आपण छोटे छोटे पॅकेट करेला चिप्स आहेत.
ओके ओके
हे पालक बटाटा चिप्स आहे.
ओके, पालक बटाटा पण चिप्स मिळून जाणार तुम्हाला.
हा पालक बटाटा चिप्स आहेत.
ओके, म्हणजे बरंच काही तुमच्याकडे फरसाण पण मिळून जाईल, सोबत फराळ पण, फराळ ए टू झेड मिळून जातील ना?
हो हो, बऱ्यापैकी असं आपण केलेलं की जे लोक खवय्ये आहेत किंवा जे ज्यांना या प्रकारचं आपलं खायचं आहे त्या बऱ्याचशा गोष्टी आपण अवेलेबल करून दिलेल्या आहेत. आपल्याकडे स्पेशल जो घरी आवडत आवडीने खाल्ले खातात जे दिवाळीमध्ये, तो पोहा चिवडा, त्याच्यानंतर भेळ सुद्धा आहे आपल्याकडं.
ओके ओके
हा नवरत्न चिकडा चिवडा आहे, लसूण शेव आहे, फराळी चिवडा आहे.
ओके, नवरत्न चिवडा पण. ओके
त्याच्यानंतर हा डाएट चिवडा
ओके
तो सुद्धा आपल्याकडे आहे.
ओके. आणि दादा ते सगळे बॉक्स पॅकेजिंग पाहतोय मी, ते काय आहे का एक्झॅक्टली?
हो हो हो, ॲक्च्युली आपण आता दिवाळीला खास स्पेशली ऑफर देतोय आपल्या ग्राहकांसाठी स्पेशली.
काय ऑफर आहे का तुमच्याकडे? ओके
हे जे सहा प्रकारचे पदार्थ आहेत ते आपण चारशे पंचावन्न रुपयाला आपण देतोय. त्यामध्ये काय चारशे पंचावन्न मध्ये सहा प्रकार देतोय, पदार्थ देतोय.
ओके, चारशे पंचावन्न मध्ये.
त्यामध्ये चकली आहे,
ओके
त्याच्यानंतर हा चिवडा, हे दोनशे दोनशे ग्राम आहेत.
ओके
हे तिखट शेव आहे, ही शंकरपाळी आहे.
ओके
त्याच्यानंतर चार लाडू तुपातले, त्यामध्ये रवा लाडू आणि बेसन लाडू आहेत आणि सोबत करंजी चार.
ओके
अशा प्रकारचं हे सहा प्रकारचे पदार्थ आहेत जे दिवाळीसाठी स्पेशल असा बॉक्स जो आहे तो चारशे पंचावन्न रुपयाला आपण देतोय.
okay ओके, असा हा बॉक्स पॅकेजिंग मिळणार. ओके, बाहेर जे तुम्ही बोल ऑफर लावली ती तेच ना ऑफर लावलात ती?
हो, जी बाहेर लावली तीच ऑफर जी आहे ती हे आहे. यासोबतच एक खाकरा जो आहे जो हेल्दी असतो तो सुद्धा आपल्याकडे मेथीचा आहे, मेथी मसाला आहे, जिरा आहे, घी जिरा आहे, पंजाबी आहे.
ओके ओके, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे खाकरे पण आपल्याकडे मिळून जातील.
खाकरे आपल्याकडे मिळून जातात.
आणि कसं पॅकेट आहे तरी?
हे पन्नास रुपयाला फक्त.
पन्नास रुपयाला.
हो, कुठलंही घ्या पन्नास रुपयाला.
कुठलंही घेतलं तरी पन्नास लागेल. Okay okay.
तर दादा, इकडची तुम्ही माहिती खूप चांगल्या रीतीने सांगितलात, तर लोकांना इकडे यायचं कसं इकडे सांगा ना थोडक्यात.
हा, खूप सोपं आहे. आपलं जोगेश्वरी ईस्टमध्ये जे मेघवाडी आहे, मेघवाडी शिवसेना शाखाच्या थोडंसं पुढे, म्हणजे जोगेश्वरी स्टेशनला जो रोड जातो थोडं पुढं आलं की तिथं ही कन्या बेकरी आहे, त्याच्या बाजूलाच आपला आहे.
ओके, ओके ओके,
प्रेमनगर एरिया आहे, प्रेमनगर कन्या बेकरी त्याच्या बाजूलाच.
चालेल दादा, खूप चांगल्या रीतीने इकडची माहिती सांगितलात. आमचे जे व्ह्युअर्स आहेत ते लवकरात लवकर तुमच्याकडे यावे आणि हे सगळे फराळ परचेस करावे अशी आम्ही आशा बाळगतो आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
तुम्हालाही खूप खूप धन्यवाद, तुम्ही आलात, तुम्ही वेळ दिलात आणि तुमच्या व्ह्युअर्सला सुद्धा खूप खूप धन्यवाद आणि सरांना सुद्धा भरभरून प्रेम सगळ्यांनी द्यावं ही माझी अपेक्षा. आणि आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. दिवाळीला तुम्ही नक्कीच या, आम्हाला तुमचं स्वागत करण्याची खूप खूप इच्छा आहे आणि संधी द्या. खूप खूप धन्यवाद.
Thank you. तर बेसनचा लाडू टेस्ट करतोय मी. टेस्ट चांगली आहे एकदम आणि गोड पण जास्त नाही आहे आणि सोबतच एकदम सॉफ्ट आहे, खाल्ल्यावर लगेच तुटतो. त्यानंतर आपण आता हा मेथीचा लाडू, आता जे प्रेग्नेंट लेडी आहेत त्यांना खूप फायदेशीर आहे हा लाडू आणि सोबतच तुपामध्ये बनलेला आहे, कुठला तेलामध्ये बनलेला नाही आहे ते. मेथीच्या लाडूची पण आपण चव घेऊया. मेथीचा लाडू पण खूप सुपर्ब आहे, म्हणजे यामध्ये जे कडवटपणा कमी आहे थोडा, ज्यांना म्हणजे जास्त कडू आवडत नसेल ना त्यांच्यासाठी हा बेस्ट आहे. त्यानंतर शंकरपाळी, शंकरपाळी तर खूप जणांना आवडते, काय काय लोकांना. शंकरपाळी पण खूप मस्त आहे, एकदम एकदम क्रंची आणि एकदम कुरकुरीत आहे. त्यानंतर सगळ्यांची स्पेशल आवडती म्हणजे चकली. चकली पण आता बघूया चव घेतो मी कशी ती. चकलीची पण चव एकदम लाजवाब आहे. तर तुम्ही सुद्धा इकडे नक्की भेट द्या. प्रत्येक फराळाची टेस्ट खूप सुंदर आहे आणि सोबतच हेल्दी आहे. मेन म्हणजे काय आहे, सगळे जे महिला गृह महिला आहेत ना त्यांनी हे फराळ बनवलेले आहेत. तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि या सगळ्या फराळांचा लाभ घ्या आणि कमेंट करून सांगा की कुठला फराळ तुम्हाला जास्तीत जास्त आवडतो. सोबतच हे जे शॉप हे जे शॉप आहे ते जोगेश्वरी पूर्वेला मेघवाडीमध्ये आहे. सुरुवातीला तुम्हाला मी ॲड्रेस पूर्णपणे सांगितलेला आहे कशा रीतीने इकडे यायचं आहे. सोबतच दादाने सुद्धा सांगितलेलं आहे की कशा रीतीने या ठि-, या ठिकाणी यायचं आहे ते. चला तर मग भेटूया आपण पुढच्या वेळेत. तो स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पुन्हा असे विषय घेऊन तुमच्यापर्यंत येत राहीन. तोपर्यंत बाय बाय.